कोल्हापूरला हे सात दिवसाचं शिबिर आहे. थोडक्यात याला असं म्हणता येईल, साध्या नैसर्गिक नॅचरल आहारातून सर्व व्याधीमुक्ती, दवामुक्ती. आणि शंभर वर्षापासून याचं संशोधन सुरू आहे. आणि एकोणीसशे सहासष्टमध्ये मध्य प्रदेशचे राज्यपाल नाथबंधू दास यांनी दखल घेतली होती आणि एकोणीस मार्च दोन हजार तेरामध्ये म मध्य प्रदेशच्या सर्व आमदारांना ही विद्या शिकवण्यात आली होती आणि राज्यभर त्याचा डंका पण त्यांनी वाजवला होता. त्यानंतर एकोणीसशे सहासष्टमध्ये राज्यपाल नाथबंधू दास यांनी मध्य प्रदेशचे तेव्हा ते राज्यपाल होते, याची दखल घेतली होती. आज आपल्या भोवती इतकं विचित्र वातावरण आहे. एकीकडे आपले विमे, आरोग्य विमे आणि दुसरीकडे जे गरीब लोक आहेत, मध्यमवर्गीय, रेशन कार्ड वगैरे अशा दोन लाख अडीच लाखच्या उत्पन्नातले, त्यांना शासनाचे तीन लाख पाच लाख ही जी खिरापत वाटणं चालू आहे, ती यामुळे असं वाटतं की आम्हाला काय आवश्यकता आहे. मात्र प्रत्येक घर आज एक आजाराचं माध्यम बनलेलं आहे आणि ती मी सुद्धा लिंक इथे जोडतो. आता या साध्या जीवन पद्धतीमधून कोणते कोणते आजार समूळ नष्ट होतात ते आपण दिनचर्या पाळली तर शुगर, बी पी, सांधेदुखी, हृदयरोग, कॅन्सर, एड्स, ताणतणाव, भीती, चिंता, स्थूलपणा, गॅस, अपचन, ॲसिडिटी. नंतर इथं म्हटलेलं की अनेक लोक चांगलं सुखी जीवन जगत आहे. म्हणून प्रत्येक कुटुंब प्रमुखाने आणि गाव प्रमुखाने, खेडे प्रमुखाने याची माहिती घेणं आवश्यक आहे. त्याशिवाय त्यांना यातलं रहस्य समजणार नाही. या ठिकाणी पहा, ही दिनचर्या आहे. सकाळी आठ वाजता ज्यूस घेणं, सॉरी आठ वाजता योगासन, साडेदहा वाजता ज्यूस, साडे अकरा ते दीड वाजेपर्यंत शंका समाधान किंवा प्रवचन आणि दीड वाजता नैसर्गिक आहार याचं जेवण, साडेतीन वाजता कारल्याचा ज्यूस आणि नाश्ता, चार ते साडेसहापर्यंत ध्यान, जेवण आणि आराम. तर अशा रीतीनं कोल्हापूरच्या या शिबिराला सात दिवसाचे राहणं, नाही सॉरी याचं शिक्षण आणि दिवसभर पाच वेळा जेवण याचे साडेतीन हजार रुपये आहेत.
आणि नवरा बायको दोघं जर गेलेत तर साहजिकच ते सात हजार होतात, परंतु ही विद्या समाजात पोहोचली पाहिजे म्हणून ते सेवामूल्य दोघांसाठी पाचशे रुपये कमी. त्यानंतर जे निवा आता हे स्थानिक लोकांसाठी आहे, इथे त्यांनी निवास जे म्हटलेलं आहे ते समजा कुठं साधा निवास मिळाला तर दोनशे रुपये किंवा लॉजेस वगैरे जर असल्या तर ते सहाशे रुपये शेअरिंगमध्ये कोशिश करतात. परंतु आपण बाहेरची जी माणसं आहेत ती साध्या त्या हा मंगल कार्यालयाचा हॉल असतो आणि इथं जवळपास शंभर ते दोनशे आपले बेड टाकलेले असतात, जिथं आपण दिवसभर मांडी मारून बसतो, हातपाय लांब करतो. तर त्याच्यावर रात्री तो हॉल रिकामाच असतो आणि त्यांना विनंती जर केली की बाबा आम्ही काही तीन चार हजार रुपये लॉजचे खर्च करू शकत नाही, त्या हॉलमध्ये पंधरा वीस पुरुष पंधरा वीस स्त्रिया तुम्हाला असे अलग अलग गटात आराम करताना दिसतात आणि अत्यंत सुरक्षित आणि चांगलं वातावरण असतं. किंबहुना लॉजेस म्हटलं तर अर्धा एक किलोमीटर दूर असतील, पुन्हा तिथलं वातावरण वेगळं आणि इथं चोवीस तास आपण त्याच वातावरणात असतो. तर जरूर लाभ घ्या आणि आपलं कुटुंब व्याधीमुक्त दवामुक्त कसं राहू शकतं, आपलं खेडेगाव कसं दवामुक्त करता येऊ शकतं, आपली पंचायत समिती कशी निरोगी आणि चांगल्या रीतीने नेता येऊ शकतं, या दृष्टीने अभ्यास करा ही विनंती. हे शिबिर तुम्हाला तेवीस ऑक्टोबरला पोहोचावं लागेल आणि तीस ऑक्टोबरला तुम्ही बाहेर पडू शकता. तर अशा रीतीनं हे कोल्हापूरचं शिबिर आहे.